चल माय बाई, बाईच्या खोलीत जाऊन पाहतो ना. आता बाई घरी नाही तर भाऊसाहेब काय उठतात आणि पसरले की अंगावरच्या चादरीची घडी करत. बाई राजू बायकोच्या देखता भल्लं लगे चादरची घडी करू का, बेडशीट बरोबर करू का योगिता ऐकू येलो का आपल्याले? आता बेसरम बोळ्याचा भाऊ नाही घरी तर पसरते तंगड्या पसरून आणि उठला की निघाला. हायच बायको. नाही काय झालं, माय तर हायच ना, मायच्या अंगात तर 10 हत्तीचंच बळ आहे. त्याची बायको तर ते आणि मायले लय जोर येते या वयात धंदा करायले. चाल माय बाई, त्या पोट्ट्याच्या अंगावरचं चादर धुवून टाकतो. ती गिरे तापास धुतलंच नाही ना. म्हणे मले चादरचा वास येऊन राहिला, त्या बेडशीट धुतलं नाही का, अन चादर धुतलं नाही का. जशी की बायको तर ती 6 वर्ष झाली गेली, 2 दिवस नाही गेली आणि 2 दिवसात लगे चादरचा वास येऊन राहिली. आणि तिला नाही म्हणलं ते धुवून जाय मग चादरा, तिनं नाही धुतल्या, ते चाललं तायला वास आला. आता 2 दिवसात लगे वास येऊन राहिला लागेल चादरायचा. अरे देवा माय बाई हो, काय करा बाई या कट्ट्याचं व हा टवाल मग ते आणला ना त्यानं, का वापस आणला नव्हती टाकला. काय करू बाई या राजू, खरं ना त्याची बायकोच त्याला सरळ करू शकते. माझ्यानं तर काहीच नाही ऐकत नाही बदकुटाऱ्या. मग चादर टावल आणलं ना अंग धुवून तर ती केस पुसत आला तर म्या म्हणले तर ती उन्हात टाक रे, हो म्हणे ना. पण बाई मग का डबल वापस आणलं का या पोट्ट्यानं ती गादीवर? काय माय बाई सांगू माय, जाऊ दे बाई तिकडे देवतीच टाकून तापते ऊन वाहते आपस.
अरे तू कशाला टेन्शन घेता, बस अर्ध्या तासात येऊन राहिलो मी. हो हो येतो ना मग, काय आहे. <laughs> चांगला आहे ना? हो करमत नाही, माझ्या बाबूला करमत नाही. <laughs> बरं येतो म्हटलं ना घ्यायले. ठीक आहे ठीक आहे.
माय बाई कोण आहे बाबूले गत नाही, बायकोचा फोन असे म्हणून तर तालतोड बोलून राहिला आगाव थत्राचा. लय बाई तालतोडे आहेत बाई आजकालचे लेकरं. येल पाळू पाळू ताल तोडू तोडू लाजाई वाटत नाही, सरमाताच्या पेशा लागत नाहीत, काय बोलतात. जाऊ दे माय तिकडे देतो भिजू घालून आणि हलगं मालगं करून टाकून देतो उन्हात. अजून म्हणीन म्या म्हणलं आई तुले कपडे धुईन, त्या धुतलेच नाहीत. त्या बाई साहेबा काही येतात आणि काही नाही आता.
अरे आई.
काय रे, भूक लागली असेल तर जाय जेवण कर, स्वयंपाक व्हायलाय मला. ते वरणाचे घटवरण ठेवलं ते घेऊ नको, ते पतलं करून ठेवलं ते घेजो. ते घटवरण तो बाबासाठी केलं, ते घटवरण पाहिजे होतं तर.
मी जेवत नाही, मी चाललो म्हटलं.
कुठे चालला आता? माझा स्वयंपाक व्हायलाय, आ जेवण करून चालला जाय. अजून तिकून येश म्हणशील पोळी थंडी झाली न भाजी थंडी झाली न अमकत झालं अमकत झालं. आ जे आहे ते जेवून घे आणि मग चालला जाय. तूही निसकायची आणि मीही निसकायची. मी आता हे कपडे धुतो ना तुले का रे? एक दिवस नाही झाला तो बायकोला जाऊन, आ आणि तुझे कपडे इतके मोठे जमा व्हायला धुवायला त्या पलंग घालून ठेवले लागे. आ आणि तिला का कळत नव्हतं का एवढे मोठे कपडे जमा आहेत तोले का धुवाव का काही काही? आ?
आई, तू धुणं असेल तर धुई, उगाच कल्ला नको करू. मी योगिताला आणायलाच चाललो.
का?
हे तिचाच फोन आलता, येतो म्हणे ते, मग जातो घ्यायले. नाही म्हणजे मला बलावलं जसं तिच्या बाबानं, जेवायला दिवाळी आहे तो.
मग तुले बोलावलं तर तू जेवण चाललाय, राहू दे तिले राय तशीन तर एका दिवसात बस आणतं काय? हा आपस ते तिच्या बाबाले आणून मागीन, मग तिचं राहणं झालं की आता 4 दिवस 8 दिवस तर राहू दे, गेली तर कोणाले राहत असते, एका दिवसातच आणतं काय?
हे म्हणजे नाही, तेच म्हणे येतो म्हणे, मग घेऊ तिले. आता हा काय ड्रेस घेतला तुया, आता हाच गेलो असतो घालून, तू काय आई.
अय रिकाम टेकडे, गादीवर टाकून ठेवले होते हे सबन कपडे, तेच आणले उचलून. मी काही काढले कोणते तो अलमारीतले. आणि ते चादर गिदर आता नाही धुत, हे एवढे मोठे कपडे धुवूनच तर मला रंपूट पडते. ते चादर गिदर आपच धुईन, आता काय धुवा लागते, येतेच ती आता. राहू देतो नाही तर हे कपडे आपच आली की धुईन. काचे धुते, भिजू घालून देते आणि आपल्याला म्हणते धुवा. सध्या चालला का रे बा तू? पण जेवण करून जाणं काही नाही का, सगळंच करून ठेवला का तुला? गेल्या गेल्या तुझे ताट वाढतात. हा घरी साजरं फोडणीचं वरण केलं म्या, साऱ्या पोळ्या केल्या, जेवून जाय. आपस तीन ते संध्याकाळचा पाहुणचार, नाही तर का संध्याकाळी राहिला का वापस?
नाही नाही, मी जेवत नाही ते फळणीचं वरण बिरण. ते नाही, जातो ना मी, मला उशीर होऊन जायला. हे याची चाबी कुठे आहे मा कपाटाची?
मला का माहित बाप्पा, मी काल तुमच्या कपाटाला हात लाव असेल तर तीच ठेवेल कुठे, मला नाही माहित रे बाप्पा. बरं आहे माय, काल गेली ना आज लगे फोन करून या मला घ्यायला. ना म्हणलं असतं ये ये तर म्हणत ती सासून राहू नाही दिलं, सासू राहू नाही दिलं. इलेच गमत नाही बापाच्या घरी, असा हेडगेपणा नाही जमत ना आता ती, असा अव्वल खाली नशीन, असं बाई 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 प्ल्यावानी वागणूकही नशीन, काय गमीन. कमाल आहे माय बाई योगिताची, आता तर हद्दच झाली पार. हा माहेरी गमत नाही, बापाच्या घरी गमत नाही, सासरी पैत धावत या लागते. बरं आहे माय, आमचा बाळूही चालला पळत धावत, आला नाही बायकोचा फोन तर लगे तिकून पयाला. असं नाही की सकाळी येतो परवा येतो, मा काही काम आहे, काहीच नाही, रिकामट्याकडं रिकामच आहे. आला शिट्टी फुगली की पया शिट्टीवर.
सुमी नाही घरी, घर जसं मग निरा खायलेच उठते बाबा. सुमी असली की सगळं पद्धतशीर राहते, तरी बी मी किती बोलतो व सुमीले. नाही माय सुमी लय साजरी आहे, मला असं वाटे माय सुमी येडीच आहे, येडी नाही ते. माय सुमी नाही तर बरं घर कसं झालं? माय मी आहे म्हणून मला राजवाड्याले शोभा आहे, माय राजवाड्याची राणीच आहे माय सुमी, तिच्या बगर नाही बापा हा राजवाडा.
आता महाराणी तर काही घरी नाही, आपल्यालेच करा लागेल जे काय करेल आहे तो भाकर तुकडा. अरे गौतम, अ गौतम. हा, कोण होय? आलो आलो, थांबा थांबा. अरे काय नाही, मीच हो. अरे ये ना जनार्दन भाऊ, या या. <laughs> कसे काय बाप्पा? अरे काय नाही, म्हणलं सकाळी हरभरा पेरायचा आहे, तर आहे का रिकाम? पण मी काही घरी नाही सकाळ, मला जा लागते अर्जंट गावा. ट्रॅक्टरवर थांबा लागीन. कसं काही बी गी झालं आलं काही हे ते होय नाही ते पाहायले. एका दिवसाची मजूर देईन 350 रुपये देईन एका दिवसाचे. तुला काही तर काम नाही, फक्त ट्रॅक्टरच पेरणं आहे, फक्त ट्रॅक्टरवाल्याच्या हाताखाली राहायला लागते. हा, बरोबर पेरणं करून घ्यायला लागते. जे मी घरी नाही म्हणून. बरं बरं, येतो ना भाऊ. हो येतो येतो. काय गोरे, ट्रॅक्टर कोणाचा आहे? संदीप याचा आहे गड्या. पाय जावा ते बोललं बताके बाया पट्टा आहे, ते ऐकत नाही ते पोरग. ते सर काम करत नाही बरं. त्या माणिक भाऊच्या वावरात पाच साजरी मारलीच नाही राजा. ते भाऊच तर का करत जात जायत लय एका दोघं जणांचं त्यांना काम बिचकुलं. पेरणं गिरणं बरोबर करते तो. आधी आहे का कोणाचं पेरणं करेल, नाही तर लावीन साऱ्या नया बसा लागेन तुम्ही मलच म्हणसान बापा. हम्म. अरे नाही, ते आपल्याला त्याजवळचे पैसे काढून द्यायला लागतात. माझे पैसे नेल तिला कानं ते काही आले त्यानं ट्रॅक्टरचे काही अवजार, माझ्याजवळचे पैसे नेले, तसं काही देऊन नाही राहिला. मी आता पेरूनच घ्याव त्याच्याजवळून म्हणून त्याचा ट्रॅक्टरला. नाही तर मी काय सांगत होतो रे, त्याचा ट्रॅक्टर पण पैसे कसे काढा म्हणून सांगला गज बरोबर करून. मी काय बा, मी तर घेईनच बरोबर करून, मा काही नाही. पण ते जसं म्हटलं त्याला मी सांगा बा, नाही तर मग तुम्ही मलाच म्हणसान कसं ट्रॅक्टर शेवटी चालवते. हा म्हणजे पद्धतशीर कर म्हणा बा, नाही तर मावर येईन असं असं म्हणू, बाकी काही नाही. तुम्ही पैसे काढून घ्यायचे तर मग जनार्दन भाऊ, पैसे काढून ते बार करणं तुम्ही घेऊ शकता ना. त्याला पेरणं करायला लावता का? पेरणं त्यानं बुडवलं तर पैसा बी तुमचा निघून ते येईन, पण निघून नाही येईन ना, जो आहे तो बी घेऊन जाईन ना. तर पेरणं बिघडलं की वर्षभराची खेप आहे ना. हा, मईच्या वावरात आहे का हरभरा? हो, मगीच वावर रिकामं ठेवलं ना आपण करण्यासाठी. नाही असं काही नाही, करते बरोबर, तसं काही नाही. मी सांगतो त्याला कडक शब्दात, तू बी ध्यान लक्ष ठेवतो. नाही गी लावली लागली गिगली तर बरोबर ध्यान ठेवतो. नाही ना, मी हाव ना मग, मी हाव हाव हाव, मी जातो ना भाऊ. हाव. किती वाजता? 9 वाजता नाही असं करू? हो, 9-10 आता जर फलकलं की हिवाचं काय लवकर निघते तो ही. हा, 9-10 वाजता बरं चालते मग, चालते. कुठे गेली पोरगी? कामाला गेली वाटते. हा, नाही नाही, ते गावा गेली. असं असं तू बी लगा त्या बुंदी संदीप यासारखाच बाता बाय आहेस. सकून दिसली मला ते त्या रमेश भाऊच्या घराच्या अंगण म्हणते गावा गेली. एक पिढी धंगाची नाही राहिली, जो तो खोटाच बोलते. जाऊ दे, आज कर लागते आपल्याला. येतो रे बा, येतो. हत्तीच्या गावा गेली पण याच बात आहे ना. काय या भाऊन मला खोटं समजलं बाय. काय गौतम, तू लोकच नाही काय आता सुमी गेली गेली गावाला, तर गावातल्या गावातच गेली. आता मी म्हणतो गावात गेली, पण ती तर गावातच दिसली भाऊले. काय लेक आता जाऊ द्या, काय सारायले गोट फाडून फोडून सांगत बसायला पुरत नाही. कुठे काय आपणच करत बसावं का प्रत्येक गोष्टीचं? द्या सोडून. चाल कर तुम्ही मा काही भाकर मग खातो. सकाळी जावं लागते अजून मजुरी. अशा मोठ्या मोठ्या कहाणीमध्ये छोटे छोटे गैरसमज होतच असतात.
आता बाई काऊन व? काऊन जातो कशी व? आता आली, थांब ना. पाहुण्याचा फोन घेऊन आलता का पाहुणे? तू म्हणस ना आहेत ना भर. आई, महिनाभर नाही, महिनाभर सुट्टी असते काय? आठवडाभर, एक आठवडा आहेत ते फक्त, मग ते चालले जातात. हा ना, मग एक आठवडा. मग तुला तर म्हणलं होता पाहुण्याला जाऊ दे मग ये, नाही तर तू तर म्हणत नाही नाही. मग पाय माय, आता एका दिवसासाठी लिन जात का लागे? आवाज जोसना म्हणे, हा योगिता आली की इन म्हणे, मी भेट होते म्हणे, रागिनीले बोलावतो. हा या नंतर घरी बहिणी बहिणी एकत्र झाल्या की तुम्हाला वाटते, हा आम्हाला बरं वाटते. किती दिवस झाले भेटी नाही तुमच्या बहिणीच्या. रागिनी तर तो घरी येतो म्हणे, पण ते काय तिचा मेणे आला तो हलकट पाहुणा काचा आला तिले ह्या बोळ्याचा. तिला लय दिसायची तो याल ती. फोन करतो म्हणे, तुले केलता का? हो, फोन चालूच असते, फोन चालूच असते रागिनीचा. जयाताईचाही फोन येते, मी करते कधी, जोशनाचा तर वर चालूच असते फोन. <laughs> असं का? हा ना, करत जा करा माय, एकमेकीला फोन करत जा. <laughs> काय हो बाई, खरंच जातो कसं काय? काय माहित हो, बाबाला मी सांगलंय नाही का बाई काही म्हणजे आली आणि लगेच चालली. हा, थांब ना जशी 2-3 दिवस तर थांब. नाही, येईल मी नंतर कधी. मी आता यांना फोन केला, हे येतात घ्यायला, मग चालले जाईल मी यांच्यासोबत. बाबा कुठं आहेत बाबाला सांग न त्यांना जेवायला या म्हणून असं म्हणा म्हणा, ते येणारच आहेत मला घ्यायला, तर तुम्ही म्हणून टाका म्हणा जेवायला या. म्हणजे माझ्या सासूला तरी माहीत होते की जेवायला बोलव, नाही तर यांचं काही नाही, हे खूप स्टँडर्ड आहे, पण ती आहे ना अडाणी. नाही हो बाई, त्यात काय जवळ आणि बरोबर आहे, जुमान तो आहे. मग जवळ बोला आम्हाला सांगा लागणार नाही का या म्हणून, दिवाळी आहे ना माय. हा तेच माया म्हणा, तेच जे आले बोलावता येते तेच जेवतील आणि तुला येतील. मग इतक्या लवकर लागे काय बाई, तू बाई ऐकती नाहीस माय. काय हो बाई, एका दिवसासाठी झाली, राहिली असती तर मला आराम होत होता. अगं आई, तू टेन्शन नको घेऊ, माझ्या घरीच आराम आहे. मी काहीच नसते करत, माझी सासू मला काही कामं नाही करू देत, त्याच सगळं कामं करतात, माझे पाहिजे ते खायला करून देतात. आणि आमचे बाबा पण खूप चांगले आहेत. हो, मग सगळं जे लागलं ना ते आणून देतात. मी काही जास्त कामं नाही करत की आई, असंच इथल्या तिथं इथल्या इथं केलं काही की झालं, सगळे कामं माझी सास करते. हो माय, साजरा आहे तो हो त्या बाई, साजरी आहे तो सासू. बाई योगिता, आपण बी तसंच मग साजरा. त्या बाई पाय बरं तुले जीव लावतात नी, तू बी त्याच्या संग तशीच राहत जाय. ननद काय म्हणे व, <laughs> किती दिवस होती हो मग? हो, होती 8-10 दिवस. आली त्याचं नावच नाही.
का शिवा हलकट, मग आली तर का 8 दिवस म्हणजे लय झालं का? हा, 8 दिवस माहेरात राहणं म्हणजे लय गोड झाली का? काही लावतं मन मन करत जाऊ. तू भली इचकट बोलायची आहेस योगिता, इचकटपणा नको करत जाऊ. साजरे आहे तुझ्या घरचे, पाय बरं तुझी सासू किती जीव लावते. माय तुला धने करू देत नाही. पाय व बाई किती साजरे आहे तू त्या बाई. बाई योगिता, आपणही तसं बाई साजरं. हा, ते आपल्याला जीव लावतात, आपणही त्याला त्याच्यापेक्षा जीव लावा. तो ननदले पाहुणचार केला असेल मग साडी गिडी घेतली शी. ह, केला मा सासून पाहुणचार, गेली त्या दिवशी केला. ती रातो रातो अचानक चालली गेली. मी कशाला करू, आहे त्या करतात त्या. साडी साडी नाही घेतली वाटते बाई. मला काही माहित नाही, घेतलीच वाटते साडी. आता माय बाई, म्हणजे तो ननदले पाहुणचार झाला की नाही तुझ्या घरी हे तुला माहित नाही का? तिले साडी गेली की नाही हे तुला माहित नाही का? तू त्या घरातच असतं ना का घराच्या बाहेर असतं? मग आता घेतलं असेल तर मलाच काय करायला लागते? मी काय एवढं अडाण्यासारखं बसू तिला पाहुणचार करत? असतं माझं असतं तब्येत बरोबर नाही राहत, तर किती त्रास होतो. योगिता, हे चुकलं बाई व. एकुलती एक ननद आहे तुले. हा, ते सासू तुला इतका जीव लावते म्हणतात, काही धंदा करू देत नाही, पैसा पण तो पुढे धंदा करते म्हणतं. हा, आली ते पोरगी 8 दिवसासाठी तर तुला काम नाही का करणं? हा, आणि तुला काय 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 डॉक्टरनं सांगलं का धंदा करू नका म्हणून? तू तर म्हणस की डॉक्टर म्हणजे समजा चांगला आहे. हो मग आहेच ना सगळं चांगलं. मग का सगळं चांगलं डॉक्टरने आराम नाही सांगितलं म्हणून आपण करायचं नाही का? आपण आपल्याला जपायलाच हवं ना. मी काहीच नसते करत, नुसतं वाढलेले कपडे काढून आणते, ते धुतले कपडे ते वाळू घालते, बस. ताट वगैरे वाढ असं, आणि केली तर भाजी वगैरे करते. कणिक भिजणं, पोळ्या करणं, कपडे तर मी अजिबात धुत नाही, भांडे मी घासत नाही. भांडेवालीच आहे म्हणा आमच्याकडे, पण ते आलेही नाहीत ना. माझी सासू भांडे असते, पण मी नाही घासत भांड. माय बाई, आणि तुझी सासू काहीच नाही म्हणत. हे त्याच करतात सर्व, त्यांचा त्यांच्या मुलात खूप जीव आहे. नाही बाई व, बरं आहे. पण मग तू बी साजरी वागायला पाहिजे योगिता. हा, त्याचा त्याच्या पोरात जीव आहे, मग सुनेत जीव आहे, येणाऱ्या लेकरात जीव आहे, म्हणून तुले जपून राहिल्या. हं? त्या तुला एवढं जपतात, जीव लावतात, एवढं प्रेम करतात, तर तू साजरं वागायला पाहिजे ना. अशी काय बोलून राहिली, त्या करतीन तर करतीन, माझी सासूच करते. आई म्हणा, साजरं बोला. जीव बिव नाहीत लावत बरं, प्रेम गिम करत. अशी भल्ली हलकट आहे माझी सासू, बोलतच राहते ना मला. तुला नाही माहिती. ते काही चांगले नाही, किती बोलतात मला. झोपलं की बोलतात, सकाळी उठायला उशीर झाला की बोलतात, टीव्ही पाहायला की बोलतात. मला असं काही काही खायचे क्रेविंग्स होते ना, त्याच्यासाठी सुद्धा बोलतात. एवढ्या हलकट आहेत त्या. Bye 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 Yogita, बाई, एवढं हवेत उडू नाही. हा, ऊस गोड आहे मग मुळा सकट खाऊ नाही. हा, एवढं समद करते म्हणतात तुझी सासू, तो पुढे धंदा करते, तो सासरा तुले खायला आणते. हा, अन ननद 8 दिवस आली तर तू साजरी राहिली नाही तिच्या संग. हा, तर तुला हे कोण सांगितलं मी चांगली राहिली नाही? मी चांगलीच राहिली त्यांच्यासोबत. मग त्या बाईले पाहुणचार झाला की नाही हे तुला माहित नाही घरात, म्हणजे याचा अर्थ पाहुणचार झाला नाही. हा, स्वयंपाक झाला हे तुला समजलं असतं ना. साडी घेतली की नाही तुला माहित नाही. आणि तू काय बोलली की नाही हो त्या बाईचं? हा, ती पोरगी बिचारी माहेरास आली, कोणाची लेक बाई असो, कोणी आनंदासाठी दोन रोज येते. हा, तर मग त्याच्या संग चांगलं बोलणं काम नाही का? एकुलती एक भावजय आहेस ना तू तिले. 10-15 आहेत काय की तू नाही बोलली तर दुसरीच्या घरी जाई? एकच आहेस ना, आणि तुले बी एकच नणंद आहे, काही 57 नाहीत. आणि म्हणते की मी लय चांगली वागली. योगिता, तो चुकलं हो बाई, तू काही म्हण, हे तो चुकलं. आई, माझं डोकं नको दुखू तू फालतू. जा आता यांना फोन करते आणि यांना विचारते किती वाजेपर्यंत येता. आणि हे बघ, स्वयंपाक वगैरे करून ठेव हा, कारण ते खूप बिझी आहेत. त्यांनी जर नाही म्हटलं राहायचं, आम्ही लगेच निघू. बाबाला सांगून देतो. माय बाई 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 बाई. बरं आहे, मला काय, मी स्वयंपाक करून ठेवतो माय. इच्छा पाहुणेले ते येतात तर मी स्वयंपाक करून ठेवतो, जेवा म्हणा आणि चालले जा. पण योगिता बाई, एक अजून सांगतो तुले, अति तती माती होसते आणि ऊस गोड आहे म्हणून मुळा सकट होऊ नये. ह्या दोन म्हणी जरी तुझ्या जीवनात ध्यानात ठेवना मायनं सांगितलेल्या, तरी बी तुवा फायद्याचं होईल. हा.